या ठरावाला अनुमोदन देण्याकरता मी आपल्या माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवारांना आमंत्रित करते.
भारत माता की. आजच्या विजयी महोत्सवासाठी उपस्थित सन्माननीय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय बावनकुळे साहेब, आत्ताच आपल्यात उपस्थित झालेले आदरणीय ज्येष्ठ नेते माननीय गडकरी साहेब, माननीय पियुषजी गोयल, माननीय विनोदजी तावडे, माननीय रवींद्रजी चव्हाण, माननीय शिवप्रकाशजी, माननीय चंद्रकांत दादा, माननीय पंकजाताई, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, गिरीशभाऊ महाजन, मुरलीधरजी मोहोळ, सुधीरभाऊ मुनगंटीवार, माधुरीताई मिसाळ, माननीय नार्वेकरजी, विक्रांतजी पाटील, माधवीताई, उपस्थित सर्वच सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व कार्यकर्ते. सर्वात आधी तर मी माननीय आशिषजी शेलार यांनी जो प्रस्ताव मांडला, हा दिवस आपल्यासाठी ऐतिहासिक आहे. या दिवसाची वाट बघण्यासाठी आपण सगळ्यांनी कष्ट घेतले, मेहनत घेतली आणि त्यासाठी जनतेने जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वाद रूपी या उत्सवाचा हा दिवस. आणि म्हणून मी म्हणेल की या उत्सवासाठी विशेष करून अभिनंदन करण्यासाठी आपण सगळे उपस्थित आहात. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवला. त्याबद्दल मी सर्व जनतेचे, या मतदारांचे, आपल्या सगळ्यांच्या वतीने कोटी कोटी वंदन करून या जनतेचं अभिनंदन करते.
महाराष्ट्राच्या जनतेकरता जो आपण अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी मांडला आहे, माननीय आशिषजींनी मांडला, भारतीताईंनी अनुमोदन केलं आहे, या प्रस्तावाला सर्वांनी हात उंच करून या ठरावाला मान्यता द्यायची आहे. भारत माता की
जय.